नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून या स्वरूपाची ही मालिका आहे. आज आपण संशमनी गुटी याबद्दल माहिती पाहणार आहोत. संशमनी गुटी यामध्ये खरं तर फक्त एकच द्रव्य आहे आणि ती वनस्पती आहे गुळवेल असं त्याला मराठीत म्हणतात. संस्कृतमध्ये गुडूची असं म्हणतात. याचं लॅटिन नाव टीनोस्पोरा कॉर्डिफोलिया आहे. ही जी गुळवेल आहे ती काही वर्षांपूर्वी जी कोरोनाची साथ आली होती त्या साथीमध्ये यांनी इतकं उत्तम काम केलं की सगळ्या जगभरामध्ये गुळवेलीबद्दलची आता लोकप्रियता वाढलेली आहे. संशमनी गुटी हे औषध तयार करताना प्रथमतः गुळवेलीचा काढा करून नंतर तो काढा आटवला जातो. त्यामुळे जो घनभाग मिळतो त्याच्याच गोळ्या करून त्याला संशमनी गुटी असं म्हटलं जातं. याचाच अर्थ संशमनी म्हणजेच गुडूची घनवटी असंही त्याला म्हणता येईल. बाजारामध्ये सहजगत्या गुडूची घनवटी उपलब्ध असते. गुळवेल किंवा गुडूची ही आपल्या शरीराची व्याधी प्रतिकार क्षमता वाढविण्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. गुडूची किंवा गुळवेल ही उत्तम रसायन म्हणजे टॉनिक आहे. मी जवळजवळ 1993 ते 2014 परदेशामध्ये आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी मला आमंत्रण येत असायचं आणि मी Switzerland, Germany, Italy, Spain, America अशा सर्व देशांमध्ये सातत्याने 20 वर्ष जात होतो. त्याच्यामध्ये जेव्हा आम्हाला हेल्थ स्पा किंवा हेल्थ सेंटरमध्ये आयुर्वेदाचा प्रचार करायचा असायचा किंवा लाईफस्टाईल काउन्सिलिंग करायचं असायचं, तेव्हा आम्हाला या ज्याला आपण म्हणतो की हर्बल न्यूट्रियंट्स म्हणजे जणू काही त्या व्हिटॅमिनसारख्या स्वरूपाच्या औषधं वापरण्याला परवानगी असायची. तेव्हा साधारणतः गुडूची घनवटी आम्ही लोकांना द्यायचो. तर कोणत्या पेशंटला द्यायचो किंवा कुठल्या प्रकृतीच्या किंवा कोणत्या आजारामध्ये द्यायचो? तर ज्या व्यक्तीची प्रकृती ही पित्तप्रधान आहे किंवा कफप्रधान आहे किंवा पित्त कफप्रधान आहे त्यांच्यासाठी गुडूची घनवटी हे उत्तम टॉनिक म्हणून आम्ही द्यायचो. म्हणजे पित्तप्रधान, कफप्रधान किंवा पित्त कफप्रधान आजार असताना सुद्धा गुडूची घनवटी ही वापरता येते. आम्ही तीन प्रकारची टॉनिक्स वापरायचो. एक शतावरी घनवटी की ज्याचा वापर वात प्रधान, पित्त प्रधान किंवा वात पित्त प्रधान प्रकृती आणि आजार यांच्यासाठी शतावरी घनवटी आम्ही वापरायचो. त्याच्यानंतर आत्ताच म्हणल्याप्रमाणे पित्त आणि कफ म्हणजे पित्त कफासाठी गुडूची घनवटी वापरायचो. मग आता उरतं काय, तर वात आणि कफ. तर जेव्हा वात प्रधान, कफ प्रधान किंवा वात कफ प्रधान प्रकृती किंवा आजार असेल तेव्हा आम्ही अश्वगंधा घनवटीचा वापर करायचो. थोडक्यामध्ये मित्रांनो, शतावरी घनवटी, गुडूची घनवटी आणि अश्वगंधा घनवटी याचा मी स्वतः परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे. तर ही जी गुडूची, शतावरी, अश्वगंधा यांना इम्युनो मॉड्युलेटर असं म्हटलं जातं. म्हणजेच शरीराची व्याधी प्रतिकार क्षमता उत्तम करणारी ही औषधं आहेत. गुडूची किंवा गुळवेल हे उत्तम अग्निदीपन करणारं आहे, म्हणजे भूक चांगली लागेल, पचन व्यापार अतिशय उत्तम होतील. तसंच गुडूची ही त्रिदोष नाशक आहे, पण जास्ती करून पित्त आणि कफामध्ये मी याचा वापर अधिक करतो. तसंच गुडूचीमध्ये त्याच्या ज्या तिक्त म्हणजेच कडू चव जी आहे त्याच्यामुळे रक्तामधील आम याचं पाचन होतं. आम याचा अर्थ विषासारखा पदार्थ. थोडक्यात रक्तदुष्टी करणारं सुद्धा ही औषध समजायला हरकत नाही. यामुळेच संशमनी गुटी म्हणजे गोळ्या याचा वापर अनेक प्रकारच्या रक्तदुष्टीमुळे होणाऱ्या त्वचा विकारांच्या मध्ये आम्ही सातत्याने करतो. म्हणजे तो एक्झिमा असेल, फंगल इन्फेक्शन्स असेल, तर ही दुखणी ही सोरियासिस असेल, त्वचा विकार निर्माण झाल्यानंतर ते लवकरात लवकर बरे व्हावेत, त्याच्यातील लस कमी व्हावी, त्याच्यातील खाज कमी व्हावी आणि मुख्यतः हे त्वचा विकार परत परत होऊ नयेत म्हणून आम्ही प्रतिबंधात्मक स्वरूपात संशमनी गुटी देत असतो.
आता त्याच्याच जोडीला हा जो ज्वर किंवा ताप येणं हा जो एक प्रकार म्हणतो आपण, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला या काही तापांमध्ये हे व्हायरल फीवर याचं प्रमाण सध्या वाढत आहे किंवा 2-2 3-3 आठवडे कडकी किंवा अंग दुखी आणि ताप हे टिकून राहतं. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये कोणतेच दोष किंवा विशिष्ट तापाचा प्रकार सापडत नाही. त्याला आपण PUO, pyrexia of unknown origin असं त्याचं निदान केलं जातं. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा इतर काही औषधांच्या जोडीला सुद्धा संशमनी गुटी 4-4 5-5 गोळ्या एका वेळेला याप्रमाणे दिवसातून 2 ते 3 वेळा द्यायला काहीही हरकत नाही. गुडूची हे मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जरी पित्त कफाचं असलं तरी बऱ्याच वेळा संधिवातामध्ये जेव्हा पित्ताचा संबंध असतो तेव्हा गुडूची किंवा संशमनी गुटी वापरता येते. म्हणजे याच्यामुळे संधिवात, आमवात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वात रक्त हे आजार बरे होण्याला मदत होते. त्याच्यामध्ये व्याधी प्रतिकार क्षमता पण वाढते. आता असाच एक आजार आहे तो म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस. या रुमॅटॉइड आर्थरायटिसला ऑटो इम्यून डिसीज असं म्हटलं जातं. तर या रुमॅटॉइड आर्थरायटिसच्यासाठी संशमनी गुटी अतिउत्तम औषध आहे. मी माझ्या स्वतःच्या MD करत असताना जो संशोधन केलं होतं त्याच्यामध्ये अमृतादी गुग्गुळू या औषधाचा वापर रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये चांगला होतो असं मी संशोधनाद्वारे सिद्ध केलं होतं. त्यामुळे अमृता हा शब्द गुडूचीचाच आहे, पर्यायी नाव आहे. अमृता बघा ना नावामध्ये काय आहे, अमृत म्हणजे आपल्या शरीरातल्या पेशींना वाईट पद्धतीने मरण येऊ नये म्हणून जे औषध काम करतं, जे औषध काळजी घेतं ते औषध म्हणजे गुडूची किंवा अमृता. आणि अमृता गुग्गुळू म्हणजे गुडूची आणि गुग्गुळू याच्यापासून बनवलेलं औषध. संधिवाताचा जो रुमॅटॉइड आर्थरायटिस प्रकार आहे किंवा गाऊट नावाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये या गोळ्यांचा वापर निश्चितपणाने फायदेशीर ठरतो. आता अजून एक शेवटचा मुद्दा, गुडूची हे औषध हे बल्य आहे. बल्य म्हणजे काय, आपली शारीरिक मानसिक ताकद, विशेषतः शारीरिक ताकद, हृदयाला बल देणारं हे द्रव्य आहे. त्यामुळे कोणत्याही आजारामध्ये आजारपण संपल्यानंतरचे जे दुर्बलता असते, अशक्तपणा असतो, तो दूर करून आपले संपूर्ण शरीर पुन्हा प्राकृत स्थितीमध्ये आणण्यासाठी संशमनी गुटीचा वापर आपण करू शकतो. याचं साधारणतः मी तुम्हाला सांगितलं की जे प्रमाण आहे ते गुडूची घनवटी असेल तर थोडं अधिक मात्रेमध्ये जर काही उपचार म्हणून घ्यायचा असेल तर 2-2 3-3 गोळ्या दिवसातून 3-4 वेळेला देण्याला काहीच हरकत नाही. मात्र केवळ रसायन म्हणून घ्यायचं असेल तर ते अनुशापोटी सकाळी 2 गोळ्या अशा तुम्ही काही महिने घेऊ शकता. अनुपान म्हणजे ज्याच्याबरोबर औषध द्यायचं ते म्हणजे पाणी. मित्रांनो, अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. एक विनंती अधूनमधून करत राहीन आपल्याला, असं माझ्या लक्षात आलंय की मराठी भाषिक लोकांचा प्रतिसाद बऱ्याच वेळेला या वैद्यकीय क्षेत्राच्या त्याला कमी पडतो. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की माझं चॅनल जास्त जरी हिंदी आणि इंग्रजी भाषेतले व्हिडिओ असतील तरी मराठी भाषेतले सुद्धा व्हिडिओ मी सातत्याने बनवत असतो, पण त्याच्यासाठी तुमचा प्रतिसाद, त्यासाठी तुमच्या कॉमेंट्स, त्याच्यासाठी तुमचं भरभरून आशीर्वाद अत्यंत आवश्यक आहेत. धन्यवाद.